नमस्कार. राज्यामध्ये सर्व ठिकाणी मराठा सर्वेक्षणाचं काम सुरू आहे. त्या अनुषंगाने महाड तालुक्यामध्ये जवळपास आपण 188 प्रगणकांची नियुक्ती केलेली आहे आणि तसंच 15 पर्यवेक्षकीय अधिकारी नेमलेले आहेत. तर हे जे सर्व सर्वेक्षण आहे ते ॲपद्वारे करायचं आहे. MSBCC app आहे. तर या ॲपनुसार सर्वेक्षण करताना बऱ्याचदा तांत्रिक अडचणी उद्भवत आहेत, पण या तांत्रिक अडचणींचं सॉल्व्ह करण्यासाठी जिल्हास्तरावरून तसेच त्याच्यासाठी नोडल अधिकारी दिलेले आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून जो कोणते एरर असतील, काही लोकांचं रजिस्ट्रेशन होत नाही तर ते रजिस्ट्रेशन करून घेणे किंवा टेक्निकल एरर आहेत, या गोष्टींसाठी आम्ही हेल्प डेस्कला विचारणा करतो आणि जसं त्यांच्याकडून रिप्लाय येतो तसं संबंधित कर्मचाऱ्यांना ते मदत करून त्यांचं तांत्रिक जे काही अडचण असेल ती सॉल्व्ह केली जाते. आपल्या तहसील ऑफिसमध्ये पण त्याच्यासाठी आम्ही एक हेल्प डेस्क तयार केलेला आहे की ते संबंधित कर्मचाऱ्याला जे काही अडचण येते तांत्रिक ती तालुका स्तरावरच सोडवण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच ठिकाणी जे आहेत लोक, आपल्या इथं रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं सुद्धा काही ठिकाणी सर्वेक्षणाला थोडीशी अडचण निर्माण होते. त्याकरता आणि तसेच काही ठिकाणी जास्त कुटुंब संख्या आहे, एक प्रगणक आहे आणि त्यांना सर्वेक्षण करायच्या कुटुंबाची संख्या जास्त आहे, त्यासाठी सुद्धा आपण अतिरिक्त प्रगणकांची नियुक्ती करण्याचं नियोजन केलेलं आहे. आपण दिनांक 23 जानेवारीपासून हे काम सुरू केलेलं आहे. सर्व प्रगणकांच्या स्तरावरती हे काम सुरू आहे आणि शासनाने ज्याप्रमाणे एक हे दिलेलं आहे त्यानुसार एक 7 दिवसामध्ये 31 तारखेपर्यंत हे काम पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे आणि ते आम्ही जास्तीत अतिरिक्त प्रगणक नियुक्ती करणार आहोत. त्यासाठी जरी कुटुंब संख्या जास्त असली तरी अतिरिक्त मनुष्यबळामुळे हे काम आम्ही 7 दिवसात पूर्ण करू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.